शासकीय स्त्री रुग्णालयात पेशंटला घेऊन येणाऱ्या वाहन चालकाला करावी लागते तारेवरची कसरत. हिंगोली जिल्ह्यातील शासकीय स्त्री रुग्णालयात वसमत येथे महिला रुग्णालयात जाण्यासाठी रस्त्याची मोठी दुर्व्यवस्था पाहायला मिळते. वसमत शहरापासून एक किलोमीटर अंतरावर असलेल्या शासकीय स्त्री रुग्णालयात ग्रामीण भागातील व शहरी भागातील अनेक महिला उपचारासाठी येत असतात. पण या रुग्णालयात पेशंटला घेऊन येण्यासाठी रस्त्याची मोठी दुर्व्यवस्था पाहायला मिळत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या शासकीय अधिकारी यांच्या कामचुकार ध्येय धोरणामुळे व प्रशासन यांच्या दुर्लक्ष यामुळे महिला रुग्णालयात येणाऱ्या महिलांना मोठा त्रास होत आहे. ग्रामीण किंवा शहरी भागातील सर्वच महिला पेशंटला रुग्णालयात उपचारासाठी दाखल करताना एकच रस्ता आहे. त्यामुळे रुग्णालयात दाखल करण्यात येणाऱ्या महिला पेशंटला पर्यायी दुसऱ्यांना मार्ग नसल्याने शेवटी त्याच रस्त्यावरून पेशंटला आणावे लागते. रस्त्यावरची दुर्व्यवस्था एवढी मोठी झालेली आहे की मोटरसायकलला रस्ता शोधावा लागतो. इमर्जन्सी पेशंट डिलिव्हरीचा एखाद्या वेळेस वेळेस पोहोचायला असेल तर त्या पेशंटला वेळेवरती रुग्णवाहिका पोहोचवू शकत नाही, कारण रस्त्यामधील अनेक मोठे मोठे खड्डे, पावसाने त्या खड्ड्यामध्ये साचलेले पाणी, त्यामुळे रस्ता शोधत ड्रायव्हरला गाडी चालवायला लागते. अशा प्रसंगी ॲम्ब्युलन्स, रुग्णवाहिका यामध्ये उपलब्ध असलेला महिला पेशंट हा अनेक वेळा रस्त्यामध्येच प्रसूती झाल्याच्या घटना घडल्या आहेत. पण अद्याप तरी सार्वजनिक बांधकाम विभाग उपविभाग वसमत यांचे शाप दुर्लक्ष दिसून येत आहे व प्रशासनाचे सुद्धा सदरील बाबीकडे दुर्लक्ष दुर्लक्ष असल्याचे दिसून येत आहे. यामुळे शासकीय स्त्री रुग्णालयात येण्यासाठी वाहनधारकाबरोबरच पेशंटलाही तारेवरची कसरत करावी लागत असल्याचे पाहायला मिळत आहे. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी श्रीहरी आंबोरे पाटील.